अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
विनायक राऊत जिंकल्यामुळे कोकणचा लॉस होईल तर नारायण राणे जिंकल्यामुळे कोकणचा फायदा होईल. यावेळी कोकणी माणूस व्यावहारिक राहील असं मत प्रमोद जठार यांनी व्यक्त केलंय.
विनायक राऊत जिंकले तर त्यांचं काही राहुल गांधी काही पंतप्रधान होत नाही की विनायक राऊतांना कॅबिनेट मंत्रिपद केंद्रात मिळत नाही, कोकणाचं काही भलं नाही. क्रमांक 1. राणेसाहेब, हे लॉजिक सांगतो, राणेसाहेब जिंकले तर लोकांचं म्हणणं आहे ते कॅबिनेट मंत्री होतील, ते मोदी साहेबच पंतप्रधान होणार आहेत, त्यांच्यामध्ये हेवीवेट मंत्री राहतील, 50 लाख कोटीच्या केंद्रातल्या निधीचा जास्तीत जास्त निधी आणतील. म्हणजे नारायण राणेसाहेब जिंकून कोकणाचा फायदा आहे, विनायक राऊत जिंकून कोकणाचा लॉस आहे. त्यामुळे मला वाटते ह्यावेळेला कोकणी माणूस थोडा व्यवहारी राहील आणि फायद्याचं गणित करेल. कोकणाला आता विकासाची गरज आहे, रोजगाराची गरज आहे. त्यामुळे रोजगार, रोजगार आणि रोजगार या एकाच विषयासाठी पुढचे 5 वर्ष राणेसाहेब आम्ही सगळी मंडळी काम करू आणि जास्तीचा केंद्रातल्या सत्तेतला जास्तीत जास्तचा वाटा हा कोकणवासियांच्या घरापर्यंत पोचवू. मला वाटतं एवढंच सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.